काश्विनी इव्हेंट्सतर्फे कर्करोगाच्या रुग्णांकरता Miss and Mrs Glam Novel 2024 इव्हेंटचं आयोजन करण्यात आलं आहे. या इव्हेंटसाठी नागपुरातल्या तुली इंटरनॅशनल हॉटेलमध्ये ऑडिशन पार पडलं. या इव्हेंटला देवता लाईफ फाउंडेशननंही सहकार्य केलं आहे. या इव्हेंटबाबत अश्विनी मोहाडीकर आणि काव्या कर्णे यांनी अधिक माहिती दिली.
सगळ्यात आधी सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा काश्मीर इव्हेंटतर्फे. आपण हा जो इव्हेंट ऑर्गनाईज केला आहे, Miss and Mrs Glam Novel 2024, हा आपण याच्यामध्ये आपलं स्पेशालिटी ही आहे की आपण हे कॉज फॉर कॅन्सर पेशंटसाठी करत आहोत. आपल्यासोबत जुळलेले देवता फाउंडेशन सोबत अजून बाकी लोकं पण आपल्यासोबत जुळलेले आहेत. ते सगळे लोकं आपल्याला सहकार्य करत आहे. सोबत देवता लाईफ फाउंडेशन ही आपल्याला जास्त प्रमाणात सहकार्य करत आहे, because of की देवता लाईफ फाउंडेशन ही कॅन्सर पेशंटसाठीच काम करत असते. एक रुपया दान का एक रुपया दान कॅन्सरमुक्त अभियान असं त्यांचं एक हे चालतं. तर आम्ही आमच्या जो प्रोग्राम आम्ही हा घेत आहो, जो इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज केला आहे, त्याच्यामधनं आम्ही त्या लोकांना जास्तीत जास्त मदत करणार आहोत, जेणेकरून जे कॅन्सर पेशंट्स आहे, ज्यांना मदतीचा हात हवा आहे, आम्ही हे त्यांना या माध्यमातून आम्ही त्यांना सपोर्ट करणार आहोत. आपण सगळीकडनं सगळ्या सिटीमध्ये आपण ऑडिशन्स घेत आहोत आणि आज आपण नागपूरमध्ये ऑडिशन्स घेत आहोत. नागपूरमध्ये ऑडिशन घेत आहोत, तर आज कसं वर्किंग डेज आहे, तरी आपल्याला रिस्पॉन्स खूप छान आहे आणि सगळे आपल्याला सपोर्ट करत आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे.
आपलं जे मेन इव्हेंट आहे काश्मीर इव्हेंटचं फिनाले, ते आहे 10 फरवरीला नक्षत्र बँक्वेटमध्ये. तिथे आपण तो मेन फिनाले ठेवलेला आहे. तेव्हा आपल्यासोबत देवता लाईफ फाउंडेशनचे सगळे टीम मेंबर जुळलेले आहे. त्यात आपण कॅन्सर पेशंट जे कॅन्सर वॉरियर आहे त्यांचं स्पेशल वॉक ठेवलेलं आहे आणि त्यांना स्पेशल फील करवण्यासाठी त्यांचं एक स्पेशल ग्रूमिंग सेशन पण 2 दिवसाआधी आपण ठेवलेलं आहे. तो 2 दिवस आपला ग्रूमिंग सेशन चालेल. तर जास्तीत जास्त प्लीज सगळ्यांनी त्याच्याशी जुळावं आमच्यासोबत, ही आमची इच्छा आहे.